श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मोठे बदल, सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, 10वी 12वी सरकारी नोकरी, 10वी 12वी विद्यार्थी शिष्यवृत्ती, 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, त्याचप्रमाणे सर्व सरकारी योजनांचा तपशील तुम्हाला भेटेल. अधिक माहितीसाठी nana foundation 7, nanafoundation7.com गुगलवर सर्च करा किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व शासनाचे GR PDF स्वरूपात भेटतील. तर बघूयात काय बदल झालेले आहेत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये सर्वसाधारण काय बदल झालेले आहेत आणि तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला मी सांगतो. सर्वात मोठा बदल हा 31 ऑगस्ट तारीख त्यांची वाढवलेली आहे. 15 जुलै होती ती 31 ऑगस्ट केलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये दुसरा बदल हा आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्र नसले तरी चालेल, त्याच्याऐवजी आता तुम्हाला 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असलं तरी चालेल, मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला यापैकी कुठलंही प्रमाणपत्र तुम्हाला ग्राह्य धरलं येईल. मग तुमच्याकडे डोमासाईल प्रमाणपत्र नसले तरी चालेल. त्यानंतर 5 एकर शेतीची अट देखील वगळण्यात आलेली आहे. भरपूर लोकांनी प्रश्न केला होता फोर व्हीलरसाठी काही अट ठेवलेली होती ती रद्द केली आहे का, तर ती रद्द केलेली नाहीये. त्यानंतर लाभार्थी महिलांचा जो वयोगट होता तो आता पहिले 60 वर्ष होता 21 ते, आता 21 ते 65 करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी आणखीन एक आनंदाची बातमी म्हणजे महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर परराज्यातील स्त्रियांनी जर विवाह केला असेल तरी त्या पण आता ग्राह्य धरल्या जातील, कारण त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळेत सोडल्याचं प्रमाणपत्र हे पतीचं घेतलं जाईल आणि अधिवास प्रमाणपत्र त्यांना ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर उत्पन्नाची जी मर्यादा होती ती 2.5 लाखापर्यंतच आहे, परंतु उत्पन्नाच्या दाखल्याची देखील आता आवश्यकता नाहीये. ज्याच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशांना आता उत्पन्नातून सूट देण्यात आलेली आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हा GR विवाहित महिलांसाठी होता, परंतु आता दिलेला आहे सदर योजनेतील कुटुंबातील एका पात्र अविवाहित मुलींना देखील हा GR लागू झालेला आहे, म्हणजे याच्यात चेंजेस करण्यात आलेले आहेत. तर हे सर्वात मोठे चेंजेस आहेत. याच्यानंतर अमाऊंटमध्ये कुठल्याही प्रकारचं चेंज नाहीये, 1,500 रुपयेच भेटणार आहेत. आणि आता 1,500 मध्ये जर तुमच्याकडे आधी कुठल्या योजना चालू असतील तर त्याच्यामधले ते रक्कम मायनस होऊन उर्वरित रक्कम तुम्हाला भेटेल. तर फॉर्म फटाफट भरा, काही अडचण असेल तर कमेंट नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांचा फायदा होऊ शकतो. PDF file तुम्हाला हवी असेल तर टेलिग्राम अवश्य जॉईन करा. टेलिग्रामची लिंक ओपन नसेल होत प्ले स्टोअरला जा, टेलिग्राम ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये नाना फाउंडेशन सर्च करा आणि फटाफट जॉईन करा, सर्व GR तिथे भेटतील. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.